सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या इतिहासात इथं आजपर्यंत भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं सत्ता भोगली आहे. मात्र या महापालिका क्षेत्राचा विकास झाला नाही. नागरिकांना पाणी, रस्ते, स्वच्छता आदी मूलभूत सुविधांसाठी झगडावं लागतं. मग महापालिकेला टॅक्स भरायचा कशासाठी? म्हणूनच सांगली महापालिकेत परिवर्तन घडवण्यासाठी शिवसेना पूर्ण ताकदीनिशी सांगली महापालिकेची निवडणूक लढवत आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात चर्चा करण्यात वेळ गेला, अन्यथा आम्ही सर्व जागांवर शिवसेनेचे उमेदवार उभा केले असते. सध्या जागा वाटपावरून सांगली महापालिकेत महाविकास आघाडीत कटुता आली असली तरी राज्यात महाविकास आघाडी एकत्रित आहे. त्यामुळे निकालानंतर सांगली महापालिकेत आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीसोबत एकत्र येऊ शकतो. शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव ठाकरे यांचे सांगली जिल्ह्यावर कायमच प्रेम राहिलं आहे. त्यामुळे त्याचा फायदा आम्हाला या निवडणुकीत निश्चितच होईल, असं प्रतिपादन शिवसेनेचे उपनेते आणि सांगली जिल्हा संपर्क प्रमुख माननीय श्री नितीन बानुगडे पाटील यांनी आज मिरज इथं UDAYVARTA न्यूजशी बोलताना केले. सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका निवडणुकीतील शिवसेनेच्या व सहयोगी पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ आज नितीन बानुगडे पाटील यांच्या हस्ते मिरजेत विविध ठिकाणी झाला. यानंतर गणेश तलाव इथं गणेश मंदिरासमोर प्रचार शुभारंभ झाल्यानंतर ते बोलत होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष विशालसिंग राजपूत, तानाजी सातपुते, महादेव मगदूम, युवा सेनेचे पैलवान कुबेरसिंग राजपूत व इतर सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना आणि सहयोगी पक्षाचे उमेदवार अर्चना पॉल चॅको, मनसेचे विकास मगदूम, सुग्रावी गौस मुजावर यांच्यासह सर्व उमेदवार उपस्थित होते.
सर, या महापालिका निवडणुकीत कसा प्रतिसाद आहे आणि अपेक्षा यशाची कशा पद्धतीने आहे?
सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका आता घोषित झाल्या आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे आणि राष्ट्रविकास सेना यांना सोबत घेऊन या निवडणुकीला सामोरं जाते. निश्चितचपणे आम्ही एकूण 40 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत आणि लोकमाणसांचा प्रतिसाद हा अत्यंत चांगला आणि अत्यंत उत्तम आहे. खरं तर शिवसैनिक हा कायम सैनिक म्हणूनच 12 महिने 24 तास काम करत असतो. निवडणुका आल्या म्हणून तो काही वेगळं करतोय अशातला भाग नाही. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी दिलेला महामंत्र घेऊनच त्याचं काम चालू असतं. त्यामुळे सातत्यानं लोकांच्या संपर्कात असणारा हा शिवसैनिक आज शिवसेनेच्या चिन्हावर या निवडणुकीला सामोरं जातोय. खरं तर गेले काही काळ भाजपच्या ताब्यामध्ये ही महानगरपालिका होती, काँग्रेस राष्ट्रवादीच्या ताब्यात ही महानगरपालिका होती. पण लोकमाणसांचा कानोसा घेतल्यावर लोकमाणसांना अपेक्षित असणारा विकास खरंच इथं झालाय का?
हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पायाभूत आणि मूलभूत सोयी सुविधा जर इथल्या रहिवाशांना मिळत नसतील तर नेमका सांगलीचा विकास झालाय तरी कसा, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आरोग्य, शिक्षण, रस्ते, पाणी या सगळ्या वॉटर मीटर, गटर या समस्या अजूनही जशाच्या तशाच आहेत. इथं शिक्षणाची व्यवस्था उत्तम आहे, पण नव्या तरुणांना रोजगाराची व्यवस्था मात्र इथं अजिबात नाही. त्यामुळे या पायाभूत आणि मूलभूत गोष्टींचा विचार करूनच आम्ही या रिंगणात उतरलो आहोत की आम्ही सांगली मिरज कुपवाडच्या नागरिकांना या सगळ्या सुविधा निश्चितपणे देऊ. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सातत्यानं सांगलीवर प्रेम केलंय, सांगलीत ते सातत्यानं येत असतात, त्यामुळे त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला घेऊन आम्ही लोकांपुढे जातो आहोत आणि खऱ्या अर्थानं आम्ही विकासासाठी लढतो आहोत. कुणाचा विरोध म्हणून, कुणाला हे म्हणून विषय तो नाही, नागरिकांना जे अपेक्षित आहे ते मिळालं पाहिजे यासाठी आम्ही लढतो आहोत. आज दुर्दैवानं परिस्थिती अशी झालेली आहे की लोकांना शुद्ध पाणी मिळत नाही, पण लोक तक्रार करत नाहीत, ते घरातच वॉटर प्युरिफायर बसवतात. हवा शुद्ध नाही पण ते एअर प्युरिफायर बसवतात. रस्त्यावर खड्डे आहेत पण ते हेल्मेट घालून जातात. वीज 24 तास मिळणं त्याचा अधिकार आहे, पण दुर्दैवानं वीजही त्याला मिळत नाही, तो इन्व्हर्टर घरात बसवतो. माझा प्रश्न असा आहे, जर वॉटर प्युरिफायर नागरिकांनी बसवायचा आहे, एअर प्युरिफायर नागरिकांनी बसवायचा आहे, हेल्मेट नागरिकांनी घालायचा आहे, इन्व्हर्टर नागरिकांनी बसवायचा आहे, तर महानगरपालिकेला टॅक्स कशाचा द्यायचा आहे? म्हणजे जनता टॅक्स रूपानं महानगरपालिकेला ज्या रक्कम अदा करते त्याचं फलित जनतेला काय मिळतं, रयतेला काय मिळतं? निश्चितपणे रयतेच्या ज्या अपेक्षा आहेत, लोकांच्या ज्या गरजा आहेत, ज्या सुविधा त्यांना मिळणं गरजेचं आहे, त्यासाठी शिवसेना या महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या रिंगणामध्ये उतरली आहे आणि काम करणारे उमेदवार आम्ही दिलेले आहेत, जे सातत्यानं लोकांच्या संपर्कात आहेत, लोकांच्या अडीअडचणीसाठी धावून जाणारे आहेत, असे सक्षम उच्च शिक्षित उमेदवार यावेळी शिवसेना मनसे या आघाडीनं आता या रिंगणामध्ये उतरवले. मला खात्री आहे सांगलीकर नागरिकांचा आशीर्वाद आमच्या उमेदवारांना निश्चितपणे मिळेल आणि पुढच्या 5 वर्षाचं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचं भविष्य घडवण्यासाठी इथले नागरिक मशालीच्या आणि इंजिनाच्या चिन्हावर शिक्का मारतील आणि आम्हाला बहुमतानं निवडून देतील.
सर, महाविकास आघाडीतील तुमच्या मित्रपक्षांची फसवणूक केली आणि तुमच्या जिल्हाध्यक्षांनी जी काय त्यांच्यावर तोफ टाकली, टीकेची जाहीर टीका केली, ही फसवणूक योग्य आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या की आम्ही सातत्यानं मताची विभागणी होऊ नये यासाठी महाविकास आघाडीला प्राधान्य द्यायचं ठरवले. आमच्या वरिष्ठांचाही तो आग्रह होता, त्यानुसार आम्ही सातत्यानं महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर बैठका घेत होतो आणि सकारात्मकता तेही दर्शवत होते. पण शेवटच्या दिवसापर्यंत, म्हणजे आता उद्या अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे, आजचा शेवटचा दिवस, त्या दिवशी सुद्धा आमची शेवटची बैठक झाली, त्यावेळी सुद्धा त्यांचे वाटपच संपलं नव्हतं, मिटलं नव्हतं आणि आमच्या एकूणच लक्षात आलं की आता काही हे होत नाही. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यावर आमच्या शिवसैनिकांना राग येणं साहजिकच आहे ना. जर हा वेळ आम्ही घालवला नसता तर कदाचित आजच्या या महानगरपालिकेत आम्ही 78च्या 78 उमेदवार उभा केले असते.
पण आज तो आमचा वेळ गेल्यामुळं आमचं महाविकास आघाडीला निश्चितपणे प्राधान्य होतं, पण दुर्दैवानं ते झालं नाही आणि त्यामुळं आम्ही मग निर्णय घेतला आणि आमचे जे उमेदवार होते त्यांना घेऊन आम्ही आता या निवडणुकीला सामोरं जातोय.
निवडणुकानंतर भविष्यात त्यांच्याशी काय जुळणी होईल का?
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आहेच, आम्ही एकत्रच काम करतो आहोत.
म्हणजे
आमची इच्छा होती की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत सुद्धा आम्ही एकत्र असावं, ते झालं नाही.
आता तुम्ही जेवढ्या जागा लढवत आहात तेवढ्यापैकी म्हणजे किती जागा अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, आमचा आग्रह तर सगळ्याच जागा निवडून आल्या पाहिजे. आम्ही प्रत्येक जागेसाठी लढणार आहोत, प्रत्येक जागेसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला दिसतोय?
निश्चितपणे चांगला प्रतिसाद मिळतोय. आमचे सगळे उमेदवार आता लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. प्रचार प्रसाराच्या माध्यमानं ते अधिकाधिक लोकांपर्यंत जात आहेत. पक्षाची भूमिका, पुढच्या 5 वर्षात त्यांच्या प्रभागात ते काय काम करणार आहेत याची भूमिका, या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. आणि मला खात्री आहे की लढाई खरं तर जनशक्ती विरोधात धनशक्ती अशीच आहे. जनशक्ती लाभलेले आमचे सगळे उमेदवार आहेत आणि या धनशक्तीच्या विरोधात आम्ही लढा देतो आहे आणि आम्हाला खात्री आहे जनता यावेळी धनशक्तीच्या नव्हे तर जनशक्तीच्या पाठीमागे उभा राहील.
आता सर, राज्यस्तरावरचा एक प्रश्न आहे. निवडणुकीपूर्वी जी बिनविरोध उमेदवार मोठ्या प्रमाणात होण्याचे प्रमाण आहे, त्या पाठीमागचं कारण तुम्हाला काय वाटतं किंवा निवडणूक आयोगाची भूमिका त्या संदर्भातली, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की निवडणुका ह्या लोकशाहीचा आत्मा मानल्या जातात. लोकप्रतिनिधी निवडून देतात, मग लोकशाही बळकट होते. लोकांचे प्रतिनिधी काम करतात, लोकांच्या हिताचं काम करतात, ती लोकशाही असं आपण मानतो. पण पाठीमागच्या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्येही तब्बल 100 उमेदवार बिनविरोध झाले आणि आता सुद्धा कालपर्यंत 70 महानगरपालिकेचे उमेदवार बिनविरोध झाले. आता जर उमेदवार बिनविरोध झाले तर लोकशाहीचं काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, या लोकशाहीने जो लोकांना मताचा अधिकार दिलाय त्यांच्या अधिकाराचं काय? त्यामुळे हे निश्चितपणे लोकशाहीला घातक आहे आणि हा प्रकार बंद व्हायला हवा. निवडणुका व्हायला हव्यात. भले आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे अर्ज कसे माघारी काढून घेतले जातात, त्यासाठी काय काय केलं जातं, हे काय आता लपून राहिलं नाही. जनता हे सगळं बघतीये आणि जनता या निवडणुकीतूनच त्याला आता उत्तर देईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.